बाई आणि भेटायला बोलावलं. आज नेमकी मुलगा पाहिला येणार आहे. मला काही लग्न करायचं नाही, मी करल तर याच्याशीच करल. हे बाई कोणतरी दिसतंय तिथं, बघायला नको.
दिसते बरं का. आली आली आली, ये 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 सोना. काय ग, ते काय पाहिलं नाही कोणी तुला?
बापरे, त्या वावरामध्ये ना कोणतरी. नाही नाही, मी लपत छप्पत आले.
नक्की? हा ना, बरं जाऊ दे मग.
हा,
तुझ्या बहिणीला सांगितलं का तू?
माझ्या बहिणीला काय सांगू.
तुला सांगायला लावलं तुम्ही मग.
अरे विषय असा आहे, आज घरी पाहुणे पाहिले येणार रे.
काय येड येडबीड झाली काय?
आता ते संध्याकाळच्या संध्याकाळी येतो म्हणे.
हां हां
म्हटलं ताईला, म्हटलं मी आले जाऊन दोन मिनटं, माझं काम आहे. काहीतरी सांगितलं, म्हटलं ॲब्रो बिब्रो करून आले नाही का.
हा का?
मला नाही करायचं रे लग्न.
अरे यार तू मग माझी शिका, आपण करू ना लग्न.
पण माझ्या ताईने ऐकलं पाहिजे. दाजी तर किती हरामखोर आहे माझा.
त्याच्यासाठी तुला सांगू राहिलो का तू सांगून दे म्हणून एकदा ताईला सांगितलं मग टेन्शन नाही राहणार.
ताईपेक्षा ना दाजीच्या कानावर घालावं लागल, दाजीच्या कानावर घालावं लागल.
हां, अरे तो दाजी तो शिरपतराव लय लय बांध जायला तो. तू त्या तू जर त्याला माझं नाव सांगितलं ना का स समेश माझं प्रेम आहे म्हणून झालं, मग त्यानं घातलीच आडी तंगडी.
शिरपत आणि माझ्या ताईला जर माहिती पडलं तर माझी ताई म्हणाल का गं मी तुला याच्यासाठी आणत होते का इथं तिथं तोंड मारायला. मग
आप आपण एक काम करू, तू आज फक्त आहे ना त्यांना मना करून दे, स्पष्ट मना करून दे त्यांना ना. मुलगा आला तर मी चहा फेकून मारेल म्हणा डायरेक्ट.
हा
हा डायरेक्ट डायरेक्ट अंगा होतील म्हणा. हा मग बाजला का?
नाही तर ऐक, मी एक आयडिया सांगू का? मी घरी जाईन, हां तुम्हाला भेटायला यायचं.
घरी?
हां भेटायला ये म्हणून आपण ताईच्या कानावर गोडी गोडी टाकून देऊ.
हां, मी एक काम करू ना, असं करू ना, ते कुठं बाहेर गेले का आपण मध्येच तिकडे हे करून बरोबर त्यांना कधी ना कधी गवसल ना, मग ते ऑटोमॅटिक लग्न लावून देतील. असं करू.
असं करायचं का?
हा का नाही बाय, असं सरळ सरळ बोटांना निघते ना, मग बोट वाकडं करायचं.
वाकडं घालावं लागेल.
हा असं करायला लागलं आपल्याला.
काय करू, मला विचार येतोय.
काय विचार येतोय
तो शिरपतराव कसा आहे माहिती आहे ना बाबा?
तो? हा दाजी <laughs> शिरपतराव मग त्या अर्ध्या गावाच्या कुटाळ्या त्याला.
हा तो सारं जग विंडून आलेलं आहे.
हा अर्ध्या गावाच्या कुटाळ्या त्याला.
हा अर्ध्या गावाचे नाही, तू पूर्ण गाव म्हटलं तरी तो
हम्म. तो आहे ना घालेली एखादं तुझ्या गळ्यामध्ये असंच काळा पिळा.
काय करू. हा ना, त्यांनीच आणलेले. तो म्हणे संध्याकाळी येणार आहे म्हणे, इंजिनियर आहे पोरग.
हा बरं, तो पैशाचा लालची बरं का, पैशाचा लालची पोर लोकांच्या पुरीचे लग्न जमितो ना, तिकडून मी दहा पाच हजार काढितो.
आता काय करू, मला लग्नच नाही करायचंय, मला लग्नच नाही करायचंय, तुझ्याशीच करायचंय.
माश करशील माश करशील?
हा ना,
हा मग तेच, मग आपण दोघंच करून घेऊ.
माझ्या दाजी ओळखतं का तुला?
ओळखता म्हणजे तो तुला काय सांगायला बसला माझ्याविषयी? हा म्हणशील तो असा आहे तो तसा आहे.
हा का? पण तुला माहिती आहे मी काय विश्वास ठेवणार आहे काय?
हा तो अजिबात तुला लक्ष द्यायचं नाही बरं का.
नाही नाही, मी बिलकुल नाही. आता मी तुझ्यावर किती दिवसापासून प्रेम करते, एक वर्ष झालं ना. मग
मग एक वर्ष म्हणजे बापरे, पण त्यांना आपण समजून दिलं नाही.
हां
रात आता घरी कोणी आहे का?
नाही नाही, आमच्या घरी ना पाहुणे आलेले.
हा का?
हां शिरपतराव त्यांच्याशी गप्पा मारत बसलाय.
अच्छा, ते तू दाजीला जाय शिरपतरावच म्हणते काय?
तुला म्हणते असं.
हा का? म्हणलं का तोंड?
हां तोंडावर तर दाजीच म्हणावं लागतं.
हा का?
हम्म. लय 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 बेकार माणूस बरं पण मग.
पण तो नुसता उठपळ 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 पाहुणे पाहिजे मागं लागलेलं.
हम्म. बरं एक काम कर ना, ते ना पप्पी पिप्पी दे ना, चल.
नको आता पप्पी बिप्पी काय, मला टेन्शन आले संध्याकाळचं.
टेन्शन नको घेऊ ना तू.
हम्म?
टेन्शन काय घेते? मी असले तुला टेन्शन घ्यायचं काय करायचं?
हा ते आहे म्हणा.
एक काम कर, जाऊ तिकडं मक्कामध्ये, चल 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 बरं.
हां हां चल.
काय गेलं कुठं काय ना पाहुणे बोलावले, मेवणी ऐकते का नाही काय ना. तिच्या आधी तिला सात आठ मागणे दाखवले पण नाही नाहीच म्हणते. मग काय करते तिच्या काय मनात आहे काय कळूनच नाही राहिलं नेमकी. पाहु पाहुणे ते द्या मग बघू. I I I I I I जाम झालो घड्या गावाला फिरू फिरू
का झोपले का?
झोपलो ना बस.
काय लयच चिंता दिसते तुम्हाला तर.
खाली जाशील नीट बस.
नाही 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 जाणार ना.
अजून तुझ्या कपाळाला तांदूळ लावायचे तुझ्या बहिणीचे, त्याच्या आधी गेस उरकून तो
हम्म, ते तर आहे. हे स्वेटर घे आणलं बघा तुम्हाला.
मला काय. पण मी काय म्हणतो, त्या पुरला पाहुणे येणार आहे पाहायला आज
हां बोला ना. कोणाला? हा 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 हा
तुझ्या बहिणीला. चांगलं थळ आहे, माणसंही चांगले, पण ती पोरं ऐकतच नाही.
हो का?
मग काय बात आहे, आणि तू तिला दान खरीद नाही काही गोष्टी ना.
ऐकत नाही, ऐकल ना, का बरं ऐकणार नाही ती? मग
एवढं बारी बारी मागणी नाहीच म्हणती. कसं चालू दाजी मला पटतच नाही.
कसं आहे पोरगा, कसा आहे?
पोरगा पोरगा असं नेऊ डोळ्यात उडून पाडसारखा पोरगा आहे.
हां, आणि नोकरीला आहे?
नोकरी आहे ना
हा ठीक आहे चालेल, बोलून घ्या ना मग.
आर्मीमध्ये.
आर्मी ते?
हो,
बापरे, मग तर काहीच ताण नाही राहणार तिला बरं.
शर्ट बीट ते बंगला बिंगला गेले तर नाशिकला मस्त.
बापरे, लय भारी होऊन जाईल. हा
आणि एकटाच आहे वानिकिनीचं जमीन आहे घरी जवळ पाच पाच एकर जमीन आहे.
मग तर माझ्या मग तर माझ्या बहिणीला कुठंच जायची काहीच गरज राहणार नाही, लय भारी होऊन जाईल तिचं आलं.
हां, तिने गडी ठेवली वरून शेती कामाला घरी, जोडपं आहे जोडपं.
कोणी? हा अच्छा, कामाला बोला ना, कामाला जोडपं ठेवलंय बुवा, मग चालेल.
हां हां हो हो
मग अंग हिच्या कानावर टाकून द्यायचं का आपण तिला?
हां. मग तिला आहे ना, तिला बोलून घे.
हा तिला बोलवते मी, आणि तिला आहे ना थोडं व्यवस्थित समजून सांगू, कारण की ती आहे ना नाहीच म्हणती, समजून सांगा तिला.
हां, आणि तिला म्हणा दाजीच्या पुढं जाऊ नको.
सोनाली, ए सोनू
काय ग ताई?
इकडे ये. आली बरं का, बोलू नका.
काय ग?
बस.
बरं मी काय म्हणतो, आता एक कवर डालका खाली कोंबडा डालून ठेवायचं
कोणतं?
तेव्हा.
तुम्ही पण नाही का नुसतं असं फिरून फिरून तिथंच येतात.
माझं वालं? आता आजी कोण्यामध्ये नका बोलत जाऊ, मला नाही समजत ते.
हा तेच तुझ्या दाजीला तीच सवय झाली बाई.
नाही नाही, आता मी काय म्हणतो, मी आहे ना जवळजवळ तुझ्या लागण्याएवढे पैसे नऊ नवरदेव पाहायला घालेले.
हा हा
मग आता ये नवरदेवाला काय झाले,
कोणत्या?
आता बघ स्थळ स्थळ चांगलं आलेलं आहे,
पाहुणे येऊन राहिले, आर्मीमध्ये पोरगा आहे.
मला
आर्मीमध्ये पोरगा आहे.
हां हां, बघा
काय ताई एवढं लवकर का?
मग किती किती वय होऊ देते मग अजून
घरची जमीन जागा.
एवढं लवकर नको, अजून एका दोन वर्ष.
एवढ्या लवकर? मग अजून अजून पाच सहा वर्ष थांबून घे, ऐकून घे. दाजीन ते न काही वाईट नाही करणार, तुझं चांगलंच करून देतील.
नका
हिला नव
दाजीच्या
नका दाजी, तुम्हाला काय माझ्या लग्नाची पडली बरं?
तुला नवरे घ्यायचं इंटरेस्टच नाही का काही?
नाही नाही, मला अजून लग्नात इंटरेस्टच नाही.
दाजा दाजीच्या शब्दाच्या पुढे जाऊ नको,
नाही नाही,
हा
ऐकून घे जरा.
तिची चूक नाही.
मग
तिला आहे ना नवऱ्याची सवयच लागेल नाही. सवय जर लागली ना ती माने बघ, माने माने बघ माने बघ ती दाजी मला हप्त्यात नवरा करा.
काय बोलता तिला समजत नाही म्हणून तुम्ही काही बोलून घेता का? पाय
हप्त्यात कोण नवरे करतं का दाजी? काय चावळा त्या?
हां नाही नाही, तिला नवऱ्याची आवडच नाही काय गोष्टीची.
हा पण तुम्हाला काय माहिती लग्नाचं नेट पडलं बरं?
पण तू ऐक ना आता,
दाजी मला लग्नच नाही करायचं.
ऐकून घे ना बाई. चांगले आर्मीवाला पोरगा आहे, अगं कोणाला मिळत नाही.
एक काम कर, ए एक काम कर, तिच्या आईला तुझ्या आई बापाई बी असेच गेले लवकर आणि ये ये आले आपल्या बोकांडी.
हम्म. हे असे बाई
हा म्हणजे तुम्हाला सांभाळायचं नेट पडलं म्हणून तुम्ही मला लग्न लावून देता काय?
नाही नाही, तुझ्या आई बापा असते ना आम्हाला काय घेणं होतं?
करून टाक ना बाई, चांगलं स्थळ आहे, घे
नाही
तू लग्न करण्याच
करून.
नाही, मला
होत.
मग बरं जाऊ दे,
आर्मीवाला नको, पोलीसवाला नको, इंजिनियर नको, कोणताच नको मला.
नको ना. मग तुझं कुठं काय आहे का?
असतं तर सांगितलं नसतं का?
मग काय आहे, आत्ताच क्लिअर करून टाक, आत्ताच दाजीना पूर्ण सांगून टाक.
मी काय तोंड बोल, काय तो लपड लपड का कुठं आणि असं तर ते सांग, मी तो परत जाऊन ठासून टाकतो लगेच.
हा हा बरोबर आहे,
असलं तर लावून देतील का?
हा
असलं तर लग्न लावून देतील का?
आम्हाला पटलं तर ना.
लावून देऊ.
हा लावतील का?
चल तू सांग, पण असा छडक छाप नको या.
सरळ छाप नाही, लय भारी पोरगा आहे.
हा सांग, आवर बोल बोल
हा का दाजी?
बोल ना बोल ना तोंडा बोल ना. आम्हाला पटलं आम्हाला पटलं हा मानू.
बोल ना. हा पटलं तर हा म्हणू, नाही पटलं तर नाही म्हणू.
आपलं तर बांधावरच सामान आहे का माहिती का?
हा ग तो सडक छापत
सडक छापक नाही तो, लय चांगला आहे.
मग
कांचा सामा तो तो खालच्या आळीचा,
वरती वरती
वरती.
हा वरती आळीचा का तो?
हा
हा
तिथे वर खांडी मध्ये जमीन येतो.
ते आपल्या बांधाला बांधे पा.
हा
अरे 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 पाणी काल फसली तू.
नाही नाही, मला तोच आवडतो.
अगं अगं त्यानं तीन पुरी वर आणून त्या पुरी सोडून दिले, तू त्याच्या मागला.
काय पाहिलं ग तू?
असं काही नका चावळू, एवढा
हम्म
आणि आता अगं तू पाहून पाहायचं होतं तर चांगलं पाहायचं ना.
चांगला पोरगा आहे तो.
अगं असतं ते नसतं म्हणून जग फसतो.
असं
हा
आता एक दीड वर्ष आलं त्याचं माझं.
हा का
मग
दाजींना सर्व माहिती.
सगळं मला माहिती.
हा
त्याच्याकरता तुला लागण्याची उचल घेतली आम्ही. तू असं आहे तुला ना तो वर आणि ना तुला सोडून देतो लपडे महागाळ्यामध्ये.
काय बाई काय बाई तू नाही हो, असं तुम्ही पण काहीचे काहीच बोलता, वर आणायला सोडून देईल ती तसं करणारच नाही.
तर अय ए त्या ठकीच्या पुढचं नाही त्यानं तेच केलं.
हा
तिथे किती पोरीचं बिरीचं नका सांगू मा, मी आतापर्यंत तर
तुम्ही उठला का सुटलं?
हा
काय ऐकलं नाही.
पण असं काहीच नाही ना तुमच्या दोघांमध्ये, असं दोघांमध्ये काही नाही ना?
शांतीची बहीण, अय शांतीची बहीण,
नाही अजून तर नाही. मग तो तसं असं तर माझ्यासोबत नसतं केलं का?
हा मी तेच तुला विचारते.
मग
बरं जाऊ द्या, असेल चांगला तर बघून घ्या तो.
मला नाही ते पास, मला पासच नाही तो पोरगा. तुम्हाला पास असेल तर तुमच्या तुमच्या पद्धतीने करा.
अहो दाजी लय चांगला आहे तो.
अरे लय धडकालाच बरं तो लय धडकालाच आहे. मग तो का बिगर लग्नाचा राहिला?
सत्य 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 थर्ड क्लास पोरगा आहे.
तो का बिगर लग्नाचा राहिला इतके दिवस?
हम्म
पण दाजी ऐक ना.
अरे त्याचा बाप आहे ना दोन दोन लाख रुपये देतो, त्याला कुठं नवरी जायना.
जाऊ दे, ऐक ना, झाकलेली झाकलेली मूठ लाखाची आहे, आर्मीवाला आहे, तुझं सोन्याहून पिवळं होईल.
नाही नाही, मला काय आर्मी बिर्मीवाला नाही, मला तोच पाहिजे.
अगं काय ग त्याच्यापाशी काय बोलती ग तू?
किती सुंदर दिसतो तो.
सुंदरतावर जाते का तू?
त्याला बोलू का एकदा आपल्या घरी?
अंजली तू समजू सांग तिला, मला जर राग आला ना राग तर मी काय करून टाकीन.
दाजी तुम्हाला सांगू का, तुमचं आणि त्याचा वाद आहे म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल असं काय काय सांगता.
नाही तुम्ही का बरं काय करताय?
कोणतं
तुम्ही कशाला जीवाचं काय करताय? बा- तो माझ्या नवरा मरू देते का बाई?
नाही माझं होतं ना, मी काय करू शकत.
मग मला नाही करायचं ना.
हा मग त्याच हा
हा मला जर राग आला ना मी हिला बायको करून घ्यायला देणार नाही.
ओ बाई,
काय येडवलं काय तुम्ही? आम्ही तुमच्यावर लग्न कर काय
तिला हा नवरदेव पटाना, तो नवरदेव पटाना, तो
अहो
पाहिलं का?
पटाना, तो पटाना, तो पटाना. हा
ऐक, तुला जीवन जगायचंय बाई.
या बाय तो सोडून आहे ना तू कांचा आहे म्हण, त्याला माझी समिती, पण त्या पोरा संग तो लग्न लावून देणार नाही.
नाही करल तर मी त्याच्याच बरोबर करल, नाही तर मी दुसऱ्याच बरोबर.
भले तू माझ्या संग कर पण त्याच्या संग करू नको.
अहो काय तोंडाला हाड लावा जरा.
हा मग त्यांच्या पोटा पाय देते मी.
काय चाललं तुमचं? आलं भन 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 काय बोलताय तुम्ही?
अरे आपल्याला वीस टक्के एवढं कोण खातं या वीस टक्काला?
हा एवढे इष्टेक आहे, जाऊ द्या ना, करू द्या ना तिचं तिचं संसार पाणी लागू द्या ना तिला.
तो पोऱ्या मला पास नाही,
तुमचा नजर आहे का तिच्यावर? तुमची नजर आहे का?
तो पोऱ्या मला पास नाही.
तुम्हाला पास नाही, मला पास आहे ना.
तुला तुला काय पास होईल?
हो दाजी, करल तर मी त्याच्यासोबतच करल, नाही तर मी कोणत्याच पोराशी लग्न नाही करणार.
ऐक, तू तुझ्या तुझ्या पद्धतीनं कर बाई, जाय कर, तुला जो पटल तो कर बाई.
या बाय आमच्या विरोधात जर गेली ना आम्ही लग्नाला सुद्धा तुला तोंड पाहणार नाही आजपासून.
नका पाहू, नका पाहू.
तू आम्हाला मिली, आम्ही तुला मेलो, तू आम्हाला मिली
अहो जाऊ द्या ना,
हा तुमच्या घरात राहते ना म्हणून तुमचं काय नाहीये.
नाही ना. परत परत माझ्या पाय नाही द्यायचा,
जाऊ दे.
तुम्हाला जड झाली मी जड.
माझ्या पाय नाही द्यायचा. जाय जाय जाय, तू शांत बस, तोंड बोलू, तू शांत बस, जाय जाय,
अहो कशाला पारा बाई ग, तू जाय, तुला जे पटल ते कर, तू तुला जे पटल ते कर बाई, तू आता जाय, तू ते तुला जीवन जगायचंय तुला पट.
ताई या दाजींना सांग बरं, तोंड आवरायला लाव बरं. मी तर त्याच्याच बरोबर करल.
कर कर.
अहो जाऊ द्या ना,
नाही मग तिने दिवा लावला, एवढे दिवस सांभाळून मग दिवा लावला तिनं.
काय दिवा लावला आता?
हा नको त्या पोराशी लग्न कर, तोच लागत होती तिला.
हे पा, प्रेम असते,
अरे किती वाटेड पोर आहे तो.
प्रेम असता दिला है परी पे तो गधी भी क्या चीज है.
हा मग आता काय एखाद्या कुत्रं प्रेम राहत, मग कोणतं काव प्रेम राहत, मग ते लय आपण झालं का?
हा हे बा जाऊ द्या, चला आता आपण काय करू करून मग.
नाही लग्नाला नाही जायचं, मी तुला नाही जाऊन देणार तर.
माझी बहीण आहे ती,
हा बहीण तू ऐकते का बहीण तुझी?
मग तुम्ही असं द्या तिला बोलताय माझ्याशी लग्न कर, अहो, पटत का तुम्हाला? चला आता घरी, दिला तिला काढून.
तू तशीच आहे तिच्या वाणीच, तुला कोणी करीत नव्हतं, उगाच टाकली महागळ्यामध्ये.
बाई दाजीन ते गेले बाहेर, ताई गेली. त्याला फोन करते, घरी बोलवते.
हॅलो, ऐक ना, घरात कोण नाही, येतो का? हां ये ये लवकर ये आणि लवकर जाय, ये पटकन. हां हां, पण आजूबाजूला पाय बरं का कोणी आहे का, थोडी झाडे घे. हा हा येतोय.
आयला चला, आज एकटीच वाटतं बरं घरी. आज मग मस्त चान्स मारतो आज आहे ना. कुठे गेली कडे सोना?
ये ये
अरे कन्या घरी ये ना मध्ये, ये ना, चल ना मग, ये ये पटकन ये, पटकन ये.
नाही आहे, कोणीच नाही आहे.
मी काय कोण येणार तर नाही ना मधीच?
दाजीन ते गेले बाहेर. नाही नाही कोण नाही येणार.
हा पाय बरं बस. काय झोपली होती काय? लढत होती, लढत होती तू?
नाही नाही कसली झोपली. हां हां
हा का? बरं ऐक ना, बोलली का तू तुझ्या ताईला बोलली का?
हां कोणाशी? हां मी बोलले, मी बोलले डायरेक्ट मी लग्न करेल तर त्याच्याशीच करेल.
काय म्हणे म्हणते? हां सांगितलं ना?
हां हां
पण ती दा दाजी होता तिथं,
दाजी होती, माझी बहीण होती.
काहीतरी बोलला असेल ना तो?
तो म्हणे तो पोरगा लय वांटेड आहे, तीन चार पोरीचं व वर आणले म्हणे.
हां मी मी बोललोच होतो, इतके इतका खारखार करतो, इतका खारखार करतो माझा.
खरंच का? खरंच आलंय का?
येडे काय का आपण तरी, आपण तरी काय केलं का आतापर्यंत?
हा का? ताई म्हणे जाय तुला जसं वाटेल तसं कर म्हणे ताई म्हणे.
हं? बोलली ना, जाऊ दे मग, आपल्या ताईचा सपोर्ट आहे ना, मग काय टेन्शन नाही.
हां हां मग हां
ऐक, अगोदर आता आपण सांगितलं ना, जर सांगून नाही ऐकलं तर फरार होऊन जाईल.
मग ते हां
हा पण कसं वाटतं माहिती आहे का, यायला आपण जर पळून गेलो तुझ्या बहिणीची इज्जत जाईल, माझ्या आईबापाची इज्जत जाईल.
हां हां नागा नको दाजीन तिला त्रास द्यायला.
मग मग करायचं ना उघड माथ्याने करायचं, सांगून करायचं.
हां नाही मी डायरेक्ट बोलले भाऊ, म्हणजे ते रात्री पाहुणे येणार होते, त्यांना बोलावलंच नाही.
हा हा ना, पाहुण्याला आहे ना मला.
आर्मीवाला आहे म्हणे.
हा का?
हां
अरे काही काय असा ना, पण आपल्या शेवटी आपल्या माहिती का.
हा ना.
बरं ऐक ना, तुला लग्नाला काय घ्यायचं?
हां
काय काय घ्यायचं, काय काय घ्यायचं मला सांग ना.
लग्नाला तर सगळंच घ्यावं लागेल ना. नेकलेस, पोत.
हं, अजून हे काय का तुला ताप आला?
नाही हे गरम किती होते.
हं? असे गरम होतं का?
हां नेकलेस, पोत आणि एक तो नाही कसं चपला हार येतो.
हं, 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 हं.
सोना, दरवाजा
बापरे,
ताई ताई
उचलेला का लावला पण नाही.
अगं ताई ये ना.
अरे बापरे,
बाई कोण आहे? लपता का बरे?
ताई तुला नाही तुला नाही बोलले ते का?
हा
तेच आहे ना समा
असं लपत का बरे?
बहिणी इकडे सांगेल मी ताईला, सर इकडे.
हा का?
हां
हा हे का?
हां तू लवकर आली ताई.
अरे वा छान आहे का तुझी जोडी. हा अरे लवकर यावं लागलं मला.
हा का?
पर मुलगा छान आहे.
चांगलं आहे ना?
हा मस्त आहे.
पसंत आहे का तुम्हाला? म्हणजे आमचं जोड चांगलं आहे ना?
हा पसंत माझ्या बहीण प हा एकदम भारी.
हं.
माझी बहीण पसंत आहे ना?
पसंत म्हणजे काय, <laughs> जीव म्हणजे इतका जीव लावेल
जीव लावायचं बरं का माझ्या बहिणीला. हा
जमीन जागा नाही त्यांची.
ना.
हा ना.
हां
हा तिला काहीच आठवण नाही येऊ देणार मी, आई बापाची नाही कोणाचीच नाही.
हा पण माझी बहीणला कोणतीच तकलीफ झाली नाही पाहिल.
अरे काय जाऊ देणार नाही मी.
हां
ना रूप रूप पाहिलं ना रंग पाहिलं.
हां
दाजी कुठे पण?
दाजी येतील आता, ऐक ते यांना काढून देते का पटक्यान?
हा काढून देऊ.
हां
हा नाही तर दाजींना पाहिलं ना लई.
हा तू जातो का?
हां अरे काही नाही, एवढं लवकर नाही येणार ना, टाईम नाही यायला अजून.
बरं का दा बाबा दादा, ऐका ना दादा, मी ना मी ना
नाही ना, सोबतच जायचं ते मागं पुढंच येते.
हां
काहीच पाहिलं नाही बरं का तुमच्या बाबतीत. मी ना काहीच विचारलं पण हिला,
हा
हं.
पण हिला बोलले तुझं प्रेम आहे ना,
हं.
कर म्हणे.
ठीक आहे चालेल, पण ठीक आहे, पण तुम्ही क- करताय, पण माझ्या बहिणीला नखात दुख नको या.
हं.
हा दाजी तर
नाही हो, अजिबात दुःख देणार नाही तिला.
आणि आता सांग
म्हणे, दाजी तर म्हणे
हां
बरं माझे मिस्टर
तू त्याच्यावर लग्न केलं.
हां
माझे घरचे येतील आता.
हां
कसं आहे, तुम्ही आता जाता का नाही तर मी इथं लपून दे बाई बस.
हं. नाही नाही, आल्यावरती.
उप उप बाप आले.
ए आणते
लप लप लप, टाक टाक ते.
ताई मी
ये रेशन कुठं
तू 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 थांब, तू थांब, तू थांब. हा ते तांदळाचं इथं इथं ठेवून द्या तांदळाचं इथंच.
कुठं आणू?
हा ठेवलं का? ठेवा इथं. काय बाई पसारा पसारा आहे. पोरगीला म्हटलं आवरून घे ग पटापटा,
तांदूळ लय मस्त आले बघ या टायमाला.
ऐकतच नाही. ती अशा आराम करते दिदी आपल्याली सोना.
तुम्ही काय बघा चाव चाव चालू होती घरात.
कोणाची?
काय नाही, आम्ही दोघीच बोलत होतो.
सरक टांग सरक. तुम्हाला लई तोंड आवाज मांस सारखा आवाज
ओ इथं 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 थांब, इथं थांब, इथं थांब, इथं थांब.
मांस मांस सारखा
नाही झोपते नाही इथं.
हा हा काय
आवाज येत होता.
कोण माणूस येणार आहे आपल्या घरात
काय
हं?
तुमच्याशिवाय?
माणूस? कोण माणूस?
नाही माणूस काय इडा वाघाचा वाडा वाघाचा वाडा कोण कुसरी टेम्पर आहे का फाडून टाकी फाडून.
नाही नाही नाही. हा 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 ऐका ना, थंड बिंड आणले का?
हा हा? अं, थंड कोण ना
आणा ना, तिला थोडंसं बरं नाही आहे, थंड बिंड घेऊन ये.
नाही तर नाही मी काय करतो, तुम्ही जाता महिना ना तुम्ही बाहेरून घर लावा लागलं असतं आणि मी ना झोपतो तसं इकडं.
हा हा कुठं न?
अहो इथं बसा दाजी,
म्हणजे बस येतच आहे म्हणा, पण ते लय गारमाट झालं, घर उघडून देतो ना.
हा
पंखा लावा, पंखा लावा.
नाही नाही कशाला तिकडचा दरवाजा नका खोलू. आहे ना आहे ना, हा हवा येते काय, हवा येते.
हा ना.
काय होतं माहिती का, मागच्या घरी कुठे पाहुणे
उभा
अहो दाजी,
गेले वाटतं.
हा ऐका, तिकडे नका जाऊ, तिकडे नका जाऊ ना तिकडं.
दाजी, हो दाजी बसा ना, तुम्ही थकले ना,
हा
हं.
बसा.
दरवाजा बिरवाजा नका खोलू आता.
अरे ये- या या तांदूळ आले बघ, गहू
लय मच्छर येतात रात्रीच्या वेळेस.
कसे चांगले आहे का?
गहू गहू मस्त आहे.
अरे वा मस्त आहे मस्त आहे, ठेव.
मी काय होतो हे ठेवतो इकडं कोपऱ्याला साईडला काय
हा हा कुठं?
कुठं? अहो नका दाजी.
या गप.
अरे ओ बाई, ओ, ओ.
हो अहो लय जड आहे दाजी ते.
अरे लय जड आहे ना ते, लय जड आहे ना.
हा?
इकडे ठेवा, इकडे ठेवा, लय जड आहे ते.
नाही लय जड आहे.
आणा इकडे. ऐकून. ओ बाई, ओ.
काय कोण कोण आहे कोण आहे कोण आहे
ए कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे कोण आहे कोण आहे?
ओ बाई,
हा कोण लपला होता?
कोण नाही हो?
कोण आहे? इकडे इकडे आ- आमच्या घरातला पोतो
हा
आओ
घरातला पोतो
नाही नाही,
दाजी नका, दाजी नका, नका नका.
सांग ना, सांग ना सोना, सांग ना, सोना, सोना, सांग ना,
हे काय?
नका
सोना.
अहो दाजी नका.
तो दरवाजा, तो दरवाजा, तो दरवाजा खोल.
कोण
जाऊ दे, जाऊ दे, सोडा, जाऊ जाऊ दे ना, जाऊ दे ना.
अहो,
हा का? कोण आहे कोण आहे कोण आहे
सोडा, पळा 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 पळा
पळा पळा.
कोण आहे कोण आहे तो कोण आहे?
पळा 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 पळा.
काय माहिती अहो कुठून आलं तर काय माहिती.
हा?
काय माहिती का काय काय?
या, बरं झालं ना मध्ये माणूस घुसला होता.
हा हा
बरं मी आलो तर तुम्ही दोघे बाहेरच होते ना, मोठा कर झाला
हा
हा बरं झालं.
असता.
हा ना,
हा
हा कोण होता काय माहिती बाई, कस काय आला होता बाई आपल्या घरामध्ये?
हा ना.
पळाला नाही तर फोडून काढला फोडून.
हा हा
बाई
हो नाही आपल्या घरात चोर बीर असल.
बरं बघ काय गेलं नाही ना?
हा नाही नाही काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही,
बरं झालं तुम्ही आले, गोणी ठेवली बरं का.
बरं झालं.
आम्ही घाबरलो ना,
हा
नाही नाही आता आहे ना हे आता दुष्काळ पडला, हे सारखे लोक चक्रा मारते अजून.
हा हा
उन्हाळा आहे ना आता.
हम्म. बस जाऊ का मग?
हा
थंड घेऊन या.
हा बरं.
हा.
हे बाय आता आहे ना गोणी अं, डोक्यात ठेवल्या गेली म्हणून सण कसं आहे, चेहरा लक्षात नाही आलाय.
हा समजून गेलं.
पण आता काय कर, तू जाय आणि मी पण यांना जाऊन समजवती काय आहे, काय नाही, आणि मग करून घे ना बाई लग्न वगैरे.
हा हा नाही मी जाते आता त्याच्याबरोबर, त्याला लय मारलं ग दाजीने.
हा तू जाय, लय मारले, तू जाय पटकशी, इकडूनच जाय.
हा हा हा
हा घे दरवाजा खोलून मी. हा जाय. आता मी यांना समजवती चांगलं काय आहे, काय नाही ते. नाही समजवलं ना. अहो इथंच बसले का?
मग आता काय करू?
हा तुम्ही तर थंड आणायला चालले होते ना?
हा, काय थंड, आता मीच थंड होऊन गेलो.
तुम्ही थंडे झाले का बरं?
काय तो माणूस नेमकं कोण होतं काय ते काय चोर दिवसा घरात घुसायला लागले म्हणजे अवघड झाले.
ऐका ना, तुम्हाला एक बोलायचं आहे मला.
काय बोलायचं बोल. पाहिलं कुठे नवीन मागणं शोधलं का तुझ्या बहिणीला?
ते कोणाला नवीन मागण्याची काही गरज नाही आहे.
मग
जो आपल्या घरात तो पोरगा होता ना, तोच होता तिचा मित्र.
तो
हा
मग मला मग सांगायचं ना, मी तर त्याच्या डोक्यात दगड टाकला असता डायरेक्ट.
ऐका ना, इथं तुम्ही काय करा, आपण त्यांचं
नाही नाही घरात आपण डायरेक्ट डोक्यात दगड बिगड घालून संपून टाकला असता डायरेक्ट.
आता आपण त्यांचं आहे नाही का लग्न करून देऊ, जाऊ द्या.
हा माबद्दल नाही आवडत, मायाबद्दल नाही पडत.
कसं आहे त्यांचं नाही का त्यांचं नाही नाही त्यांचं प्रेम, ऐका ना, त्यांचं प्रेम आहे, देऊ आपण लग्न करून.
आता ते कवर चालणार त्यांचं प्रेम, त्यापाशी काय
काय असो नसो पण करून टाकू आपण, जाऊ द्या, त्यांच्या दोघांचे जीव मिळालेत.
त्यांच्याच बरेच जीव मिळाले, दुसऱ्याच मिळाला, दुसऱ्याचं काय जीव मिळायला.
ये बा, प्रेम मध्ये ना बंधन आणायचं नसतं, प्रेम प्रेम असतं, करून टाकू आपण त्यांचं लग्न. मी तिला बोलवती, त्याला बोलवती. हो चांगला पोरगा आहे, द्या.
आता आपलं तसंच व्हायला, आपण कुठं पण मग मा कोणाचं लपड होतं का पहिलं?
नाही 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 तुमचं लव तुम्ही लय छान होते हो.
ताई.
आली पाय, ये आले, बस बसा बसा.
राम राम शिरपतराव. काय आहे, आता आम्ही पळून जायचा प्लॅन केला होता, पण म्हणलं जर पळून गेला ना तुमची बी
हा
बोला ना तुम्ही, नाराज ना करा हो ना, बोला ना.
इज्जत जाईल ना आमच्या आईबापाची बी इज्जत जाईल. तिला म्हणलं आपण हा निर्णय नको, आपण एकदा पुन्हा विचारू
बसा बस बसा
तू तू बस.
लागलंच तर.
बसा सरक. बरं मग आता आहे ना, झालं ते गेलं.
हम्म.
मी तुम्हाला एक सांगते,
हाय हाय माही मान्यता आहे, करा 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 तुम.
करा करा नाही नुसतं तुम्हाला उभं राहावं लागेल कन्यादानाला.
काय बोलावं आता माझं त्यांच्या पुढं चालं ना.
मी काय तो बरं झालं, लाख चार लाख रुपये गेले असते ना, आता या हजार रुपयात काम होऊन ट्रेन तुला पाच हजार रुपये देतो, तुमच्या तुमच्या पद्धतीनं करा, कसं रजिस्टर करून घ्या.
हं, हं.
कायच काय दाजी, जोरात करायचं लग्न.
हा
नाही मग ते करा
मोठं करू ना पाहुणे,
हा
तुमचं तुमच्या इकडे करा, तुमच्या घरी
मोठं करू. बरं चला आमच्या इकडे करू, काय हरकत नाही,
हा
तुमच्या घरी करा.
तुमच्या इकडं करा.
आमच्याकडे काय अडचण नाही. तुम्ही बघ
खर्च द्याशाल ना तुम्ही?
खर्च पाच हजार रुपये देईन मी रजिस्टरचे.
चल, काय ते त्यांना म्हण फक्त उभे राहा म्हणा आनंदात.
हा तुम्ही उभे राहा.
पाच हजार बी नका देऊ,
अरे खांबाला
हम्म.
करून घेतील ते.
खांबाला पाट लावून आहे ना, मी आठ दिवस
पाच हजार बी कशाला
हा
उभा राहीन.
घेत आहे तुम्ही, तुम्हीच करून घ्या.
नाही नाही आम्हाला पाच हजार बी नको, तुम्ही फक्त उभे राहा.
नको.
उलट तुम्हाला सगळ्याला कपडे करू आम्ही.
आहे ना.
हा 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 चालेल.
कपडे बिपडे नका करू, जेव्हा आम्ही तांदूळाला.
हा नाही नाही तुम्हाला सफारी करू डायरेक्ट साडूला.
हा
डायरेक्ट सफारी.
दोन सफारी गेल दोन.
हा
हम्म. पहा किती काळजी आहे माझ्या बहिणीला तुमची आली.
मग
नाही का?
दोन.
ताईला मस्त दोन शालू घेऊ.
हा
ते आहे ना बरं का पाहुणे.
आता नका, आता नका, आता काय करताय?
हॅलो, नाही नका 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 येऊ.
पाहुणे पाहुणे
जमलंय त्या पुरीचं,
नाही नाही ते पाहुण्यांना सांगते.
जमलंय जमलंय. अहो, आता दोन तीन दिवसांनी लगेच रेस्टॉरंट त्यांचं लगेच मिटून टाकतो.
ते पाय.
नका येऊन.
नाही माझा नवरा चांगला आहे.
मग नाही नाही ते मग दोन लाख रुपये पगार आहे, पण त्यांना नाही आवडत तिला. नाही दोन लाख रुपये पगार आहे मला माहिती, पण नाही आवडत तिला. जाऊ द्या, देतो तुम्हाला.
नाही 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 जमलं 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 जमून गेलं ना,
हां जमलं जमलं.
जा दाजी कट करा आता.
जमलं.
चल येतो मग मी,
बरं तुम्ही या निघाले.
तुम्ही सर्व करून घ्या मग.
घरच्याला घेऊन येतो.
हा लग्न बिग्न
उद्या बोलणी चालणी करून सगळं करून घेऊ.
नाही
सर्व करतो तुमच्याकडं.
हा हा नाही झालं बोलणी म्हणजे फक्त बघ कसं करायचं काय करायचं, बाकी
बोलणं तुम्हाला दोघात करा, फक्त आम्ही तांदूळ उभे राहणार आहे बस.
हा हा हा
सगळं आम्हीच करून घेऊ.
चाल
तुम्हीच करा मग.
हा
चालेल चालेल.
तुम्ही आताच घेऊन चालले का पोरगीला?
नाही नाही आता नाही, आता नाही.
नाही नाही
मग
काय येऊ आणू दाखवून आणू.
नाही नाही
हा
फिरून
जळू जा
भेटू ना आता, चल ना येऊ ना भेटून.
फिरून येऊ द्या ना, फिरून येऊ द्या ना.
हा येतो भेटून, आम्ही दाखवून
या.
ये फिरून ये.
येतो.
काय
नाही तर एक काम
चांगलं
आता आता तुमचे
करा
आम्हाला पाहिलं ना प्रत्यक्ष.
सर्व जीव मिळालेच आहे
बघा,
हा मग
मग काय,
आता तुम्ही झाले माझे साडू, जा आधी ना आणि म्हणून करून या लागलं सर
हा नाही हानी म्हणून वगैरे
नका नका हानी
आणि
नाही नाही हानी म्हणून नाही,
नका.
मग करा लग्न.
आम्ही लग्न झालं करू निवांत.
तुम्ही नाही का फिरून या.
लग्नाला बरं आम्ही काश्मीरला जाणार आहे, काश्मीरला.
हा
एखादा
हानी म्हणलं
फिरून या.
मी काय तो फिरून या, एखादा पोर झाले आपण लग्न करू, तुमचं काय काळजी नाही.
नाही हो नाही नाही काय काय साडू बोला तुम्ही, नाराज आहे का नको तुम्ही?
काय बोलता, नाराज भरपूर आहेत.
मोठं सांगा ना काहीतरी काश्मीर बिश्मीरला घेऊन.
ऐका ना, आम्ही काश्मीरला हानी म्हणलं जाणार आहे. आई आणतो ना तुम्हाला संध्याकाळी येताना.
हा दाजी कोणता
हा बाय मॅकडॉ.
दोन आणा.
बरं बरं चालेल.
खुश आहे ना दाजी?
हा नाराज नको, येतो आम्ही भेट भेट घालतो
हॉटेलला कोणतं जायचं दाजी संध्याकाळी हॉटेलला?
पंचवटीला.
पार्टी तुम्हाला राहील.
हा मग मी करेल मी करेल.
आता खुश आहे, आता काहीच हरकत नाही, आता हसले ते.
येतो मग त्या भेटून आणतो तिला.
जय Bye bye.
चल.
हा हा हा.
लवकर ये ग, बाजीला आणि घेऊन ये. पोरगा चांगला आहे ना?
जाण्या दामाना काही नाही, तुला काय वाटत तक तक होत
जाऊ दे, आणल ना आता ती. तिचं कसं आहे, पोरगा चांगला आहे, सर्व देतो घेतो.
नाही खरे खरे
मग पाहिलं का तिच्याकडं पाहून सांग किती भारी वाटतं, पूर्ण मडवलंय त्या पोरग्याने तिला.
लय जोडा भारी दिसत मला पटला.
मग पटला ना. मग आता तुम्ही काय करा, मला थंड आणा ना.
किंवा थंड्या ना हात टाकावले
किती वेळात येशाल?
तरी पंधरा वीस मिनिटं लागतील.
मस्त माझा आणा.
हं.
हा
तुला माझा पाहिजे तो आज.
हा.